की परभणीचं जे प्रशासन आहे याला यांच्या हातात काहीच नाही, ते महाराष्ट्र शासनाच्या हातात आहे. आणि महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही भेटून आलो, पॉझिटिव्ह बोलले पण काही निर्णय घेतला नाही. आणि आमच्या सोमनाथला एक महिना झाला, आम्ही 32 दिवसापासून तिथं धरणं धरू लागलो, पण कोणीही आमच्याकडे आलं नाही प्रशासनाचं. सोमनाथची आई रडू रडू बिचारी बेजार आहे ती, पण तिला अजून न्याय भेटला नाही. तिच्या लेकराला मारून टाकलं पोलीसवाल्यांनी आणि ते पोलीसवाले आजही SP ऑफिसमध्ये काम करतात. आमची मागणी होती की त्यांना सेवेतून काढून टाका, कमीत कमी चौकशी होस तर निलंबित करा, पण त्यांना निलंबितही करत नाही सरकार. म्हणजे आमच्या बौद्ध समाजाचा, वडार समाजाचा या सरकारला काय विंटाळ आलाय का? आमच्याबद्दल काय तुमच्या मनात अशी भावना आहे का द्वेषाची? हे मला मुख्यमंत्र्याला विचारायचंय. हा आक्रोश आमच्या मनामध्ये होता म्हणून आज आम्ही हा लाँग मार्च काढलेला आहे.
लाँग मार्च, आता हे लाँग मार्च जे आहे त्याचे टप्पे कसे आहेत, कसे?
आज आमचे मित्र आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात जे लाँग मार्च आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे, हा आमचा एक महिन्याचा लाँग मार्च आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचा लाँग मार्च थांबणार नाही. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर आमची कोणतीही मागणी महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी पूर्ण केली नाही आणि केली नाही हे तर जाऊ द्याच, परंतु जी न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे त्या न्यायालयीन चौकशीवर आमचा आक्षेप आहे. कारण ही न्यायालयीन चौकशी RSSच्या एका व्यक्तीच्या नावाने ही संस्था चालत आहे, त्याच्यामुळे आम्हाला ही चौकशी समिती मान्य नाही. जोपर्यंत आम्ही नवीन समिती गठीत होणार नाही तोपर्यंत आमचा हा लाँग मार्च या ठिकाणी सुरू राहणार आहे. आशिष वाकोडे, सोमनाथ परिवार आणि बीडच्या मस्साजोगचे संतोष देशमुख या तिघांनाही न्याय जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा लाँग मार्च या ठिकाणी सुरू राहणार आहे, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
काय भावना आहे?
भावना हेच आहेत की आता थांबायचं नाही सर, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाहीत आम्ही.
आपण लाँग मार्च मध्ये सहभागी झालात, काय भावना आहे? बोला.
आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळत नाही, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळत नाही. आणि हे जे प्रशासन जे आहे ते लवकरात लवकर जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करत नाहीत आणि लवकरात लवकर गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांना शिक्षा मिळत नाही. आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून हे मोर्चामध्ये सामील झालेलो आहे.
प्रशासनाने काय चर्चा केली तुमच्याकडे? कालही आलं होतं.
प्रशासनाने काय नाही, ते आर्थिक मदत पाठवले होते, पण आम्हाला अगोदर न्याय पाहिजे. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मदत स्वीकारू शकत नाही.
आपल्यासोबत आई, भाऊ,
आईची तब्येत खूप खालावत चाललेली आहे. आईची तब्येत जी आहे ना खूप खालावत चाललेली आहे, त्याच्यामुळे मी एकटं निघालो. आईची सध्या खूप खूप म्हणजे आता आमची जे दुःख आहे आम्हालाच माहिती आहे. आमच्या आई दिवस रात्र रडते. आमच्या आईची तब्येत खूप खालावत चाललेली आहे आणि न्यायासाठी आम्ही रस्त्यावरती आलेलो आहेत आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा म्हणून हे मोर्चा.
राज्य शासनाला काय आव्हान?
देशाला एकच आव्हान आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावं, कारण माझा भाऊ हा वकील होऊन पुढे जज होणार होता आणि त्याचा PhD ला नंबर लागला होता. त्याचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न प्रशासनानं मोडण्याचं काम केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा यासाठी आमची धडपड आहे.